तर या सर्व प्रकरणाआधी वाल्मिक कराड हा आरोपींसह आलिशान गाडीतून पुण्याला गेल्याचं समोर आलं. वाल्मिक कराडनं सीआयडी समोर शरणागती पत्करण्यापूर्वी कराड हा बीडहून पुण्याला गेल्याचं समोर आलंय. तीन आलिशान गाड्यांचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलंय. तीस डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याला गेल्याची चर्चा आहे. सीआयडीला शरण येताना वाल्मिक कराड यापैकीच एका गाडीतून आल्याची चर्चा देखील आता जोर धरू लागली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड आरोपींसह या आलिशान गाडीतून पुण्याला गेला अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आणि या संदर्भातला सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय.
आता आपण आहेत कुटुंब पीडित आणि कारवाई करणारं हे प्रशासन आहे, त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं पाहिजे ह्यांच्यावर काय कारवाई केली पाहिजे. आणि माझा कालपासूनचा एक मी बोलतोय कालपासून की कृष्णा आंधळे आणि ती सगळी टोळी यांच्यावर पंधरा पंधरा गुन्हे आहेत आणि हे एका पक्षाच्या कार्यालयामध्ये बसतेत, मिटिंग घेतेत, सगळं ह्यांचं कटकारस्थान शिजतंय, एक हत्या होते माझ्या भावाची आणि तरी देखील एवढे गंभीर गुन्हे असताना या प्रशासनानं, या पोलीस यंत्रणेनं त्यांच्यावर का कारवाई केली नाही? या खुनाचे सर्वस्वी जबाबदार ही यंत्रणा आहे. मी आज बोलतो तुम्हाला, ह्याच्या अगोदर बोललो नाही मी, की त्यांना जर अभय दिलं नसतं तर हा खून झाला नसता. मी हे स्पष्ट बोलतोय.